Hi hello, Shri Swami Samarth. Shital Kumbhar व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी हे व्हिडिओ आहे दीप अमावस्या होती ना त्या दिवशीच आहे. तर ही माझी देवपूजा आहे संध्याकाळची. त्याच्यानंतर मी इथून इथे खाली दिव्यांची पूजा करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी बाहेरसुद्धा दिव्यांची पूजा करून घेतलेली आहे. हे स्वामी समर्थ महाराज आहेत आणि इथे मी हळदीचं लेपनसुद्धा करून घेतलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ आहे दीप अमावस्याचं. तर बघूया तुम्हीसुद्धा केले का दीप अमावस्याची पूजा. तर मी इथे संध्याकाळी घरी आल्याच्यानंतर मुलींना मुलींना स्कूलमधून घेऊन आल्याच्यानंतर मी हे बनवले, पूजा केली होती. त्याच्यानंतर मी आता घेत आहे स्वयंपाक बनवायला. तर इथे मी वरण भाताचं कुकर लावून घेतलेलं आहे. भाजीसुद्धा कुकरमध्ये बनवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी इथे घेतलं आहे रवा बनवायला. तर म्हटलं नैवेद्य दाखवण्यासाठी पहिला रवा बनवून घेते. त्याच्यानंतर मी माझी भाकरी बनवायची राहिली होती, त्या भाकरी मी नंतर बनवते म्हटलं. आधी मी रवा बनवायला घेतलं. त्याच्यानंतर रवा मी तुपामध्ये चांगलं फ्राय करून घेऊ, म्हणजे भाजून घेऊया लालसर होईपर्यंत. बाजूला मी गरम पाणी करत ठेवलेलं आहे. रव्यामध्येच टाकायला गरम पाणी करून घेत आहे. तर इथे रवा आहे ना चांगलं असं भाजून घ्यायचं, कच्चा ठेवायचं नाही. व्यवस्थित चांगलं भाजून घेतलं ना असं लालसर की असं दाणेदार रवा तयार होतं, म्हणजे असं सुट्टा सुट्टा बनतं, असं चिपकून राहत नाही किंवा त्याची गाठी गाठी होत नाही, पूर्ण मोकळा होतो. त्याच्यामुळे ना रवा भाजताना चांगलं भाजून घ्यायचं, त्याच्यामध्ये गरमच पाणी टाकायचं. तर मी बाजूला गरम पाणी बनवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता मी गरम पाणीसुद्धा ॲड करणार आहे. इथे रवा मी अजून भाजूनच घेत आहे. मी बिलकुल काही करत नाही, गॅस कमी जास्त करत आहे. आणि त्याच्यानंतर मी हे ना रवा चांगला मस्त असा लालसर भाजून घेत आहे. रवा भाजून झाल्यावरती त्याच्यामध्ये ना मी साखर ॲड करणार आहे. साखर ॲड करून नंतर मग मी गरम पाणी टाकणार आहे. तर तुम्ही कसं बनवता? मी तर असं सिम्पल बनवते. त्याच्यामध्ये मी काही टाकलेलं नाही आहे, जसं सिम्पल पूर्ण बनवलं, कारण की किट्टू पण खात नाही ना असं वेलची पावडर वगैरे टाकायला मला आवडते, पण मी नाही टाकले याच्यामध्ये, कारण थोडं मी घाईघाईत बनवत होते ना त्याच्यामुळे. तर इथे रवा झालेला आहे आता पूर्ण फ्राय, बघा लालसर झालेला होत आलेला आहे. तर मी गॅस आता थोडंसं कमी जास्त करून घेते, म्हणजे थोडंसं मध्ये कढई गरमसुद्धा राहील ना, त्याच्यामुळे मी गॅस कमी जास्त करून घेत आहे. तर इथे बघा रवा असं लालसर मस्त भाजून झालेला आहे. म्हणजे कोणताही रवा बनवताना गोड बनवा किंवा तिखट बनवा, पण आधी रवा आहे ना चांगलं ड्राय, म्हणजे ड्राय रवा चांगलं भाजून घ्यायचा. आधी तेलामध्ये घ्या किंवा तुपामध्ये घ्या, चांगलं असं भाजूनच घ्यायचं. त्याच्यानंतरच मग पुढची प्रोसेस करायची. त्याच्यामुळे रवा चिकट होत नाही आणि असं पूर्ण मोकळा मोकळा होऊन जातो आणि सुट्टा सुट्टा रवा बनतं. तर माझा रवा झाले, म्हणजे इथे कढईमध्ये टाकलेला रवा आहे ना पूर्ण भाजून घेतलेला झालेला आहे. याच्यामध्ये आता टाकूया साखर.
हे बघा, रवा रवा आता चांगला भाजून घेतलेला आहे. तर ते बघा, थोडासा टाईम लागतो गॅस, because रवा आहे ना तो भाजायला थोडा वेळ लागतो. तर हे बघा, याच्यामध्ये मी आता रवा झालेला आहे पूर्ण भाजून, तर याच्यामध्ये मी आता टाकत आहे साखर. तर मी माझ्याकडे जो चमचा आहे त्या चमच्याने मी 3 चमचे साखर टाकत आहे. 3 चमचे साखर टाकलेला आहे मी. त्याच्यानंतर मी पाणी गरम करून घेतलेलं आहे ना, ते टाकणार आहे. पाणी तिकडे मी बाजूला गरम करतच सोबत ठेवलं होतं. तर आता मी याच्यामध्ये पाणी ॲड करते. तर पाणी ना जसं लागेल तसं थोडं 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 ॲड करा. तर मी सुद्धा सुरुवातीला थोडंसं टाकलं, त्याच्यानंतर पुन्हा थोडं टाकलं, म्हणजे मला जेवढं लागेल ना त्या त्या रव्यामध्ये. तर हे बघा, इथे मला जसं लागत आहे ना तसं तसं मी थोडं थोडं ॲड करते, कारण रवामध्ये कसं पाणी रवामध्ये लगेच अब्झॉर्ब होऊन जातं, म्हणजे शोषून घेतं. तर तुम्हाला जेवढं लागेल ना तसं थोडं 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 ॲड करत जावा. तुम्हाला घट्ट पाहिजे म्हणजे मोकळा असं पाहिजे की एकदम पातळ खिरीसारखं पाहिजे, तर त्या हिशोबात तुम्ही बनवा. तर मी घट्टच ठेवलेलं आहे, जास्त पातळ असं खिरीसारखं बनवलेलं नाही, घट्ट म्हणजे असं सॉफ्टच ठेवलेलं आहे, एकदम पण सॉफ्ट केलेलं नाही आहे. तुम्हाला लागेल तसं मी पाणी त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तर इथे आता आपला म्हणजे रवा बनवून आहे ना ऑलमोस्ट रवा भाजला की लगेच तयार होतो, असं जास्त वेळ लागत नाही त्याला. तर इथे माझा रवा आता बनवून झालेला आहे. तर आता मी नैवेद्य दाखवून घेणार आहे. आणि आता मी भाकरी नैवेद्य दाखवून झाल्याच्यानंतर मी भाकरी करायला घेणार आहे. तर मग 2 भाकरी मला बनवायच्या आहेत आता. तर मी आता भाकरीची तयारी करत आहे. परात घेतली आहे. आता मी तांदळाच्या भाकरी बनवणार आहे. तर तांदळाचं पीठ काढून घेते. इथे मी तांदळाचं पीठ आता काढून घेऊन पीठ मळून घेत आहे. तर मला पटकन अशा 2 भाकरी टाकायच्या, त्याच्यामुळे मी व्हिडिओ जास्त मोठा होईल ना म्हणून थोडंसं की मी मधले मध्ये व्हिडिओज कट करून घेत आहे. म्हणजे डायरेक्ट जी प्रोसेस आहे ना ती प्रोसेसच दाखवत आहे तुम्हाला. तर मी ते तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मळून, आता घेते मला 1-2 भाकरीच टाकायच्या होत्या, मला जास्त नाही टाकायचे आहेत, कारण मी तर जेवणार नाही आहे, माझा डाएट आहे, त्याच्यामध्ये मी फक्त वरण पिणार आहे. तर पोरींसाठी आणि मिस्टरांसाठी मी फक्त भाकरी 3 टाकणार आहे. तर पीठ झालेलं आहे मळून इथे. ते बघा, पीठ झालेलं आहे पूर्णपणे मळून. तर आता मी बनवत आहे भाकरी.
चांगलं पीठ असं मळून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याचे गोळे तुम्हाला किती पाहिजे ते गोळे करून घ्यायचे. तर इथे बघा, पीठ भाकरीचा एक गोळा काढून घेऊन तवासुद्धा एक साईडला गरम करत ठेवलेला आहे. आणि मी हे भाकरीसाठीच तवा वापरते आणि चपातीचा तवा मी अलगच ठेवते. हे तवा मी स्पेशल भाकरीसाठीच घेतलेला आहे, कारण मला असं तवा गावालासुद्धा असले वापरतात, त्याच्यामुळे मलासुद्धा हेच तवा आवडतं, कारण की भाकरी जळत नाही खाली आणि चपाती कशी पटकन शेकते ना, तसं भाकरीला थोडंसं टाईम लागतं. म्हणून मी थोडं जाड असं खालून तवा राहील आणि जास्त वेळ गरम राहील ना असं मी तवा घेतलेला आहे. आणि हा तवा खूप जड आहे, तरी त्या तव्याला 10 वर्ष झाली, पण अजून त्याच्या वेट म्हणजे तेवढाच आहे आणि छान आहे एकदम, म्हणजे चांगलं मिळालं मला तवा. तर इथे तवासुद्धा गरम झालेला आहे, माझी भाकरी झालेली आहे एक बनवून. तर मी आता तव्यावर गरम तव्यावरती ते टाकून देते. तर भाकरी बनवून झालेली आहे आता. तर बघा, आता त्याला पाणी लावून घेऊया. तर अशी एक भाकरी आपली रेडी झालेली आहे. ती ती भाकरी शिजेपर्यंत तो मी दुसरी भाकरी तोपर्यंत बनवून घेते. ते बघा, ती शिजेपर्यंत मी लगेच दुसरी भाकरी बनवायला घेतली, <clears throat> कारण एक तव्यामध्ये ते एक दुसरी तोपर्यंत बनवून होऊन जाते. ते बघा, तवा जास्त चांगला तापलेला असेल ना तर भाकरी पटकन शेकली जाते आणि चांगली शेकवायची, कच्ची अशी ठेवायची नाही. चारी बाजूनी पूर्ण दाबून दाबून शेकून घ्यायची. तर माझी एक भाकरी तयार होईपर्यंत म्हणजे तिकडे तव्यामध्ये शिजेपर्यंत माझी दुसरी भाकरी रेडी आहे. मी दोन्ही हाताने भाकरी थापते, कारण मला भाकरी थापताना मध्ये हात दुखायला लागले, तर मी दोन्ही हाताने म्हणजे दोन्ही हाताने मी थापते. या पण उजव्यासुद्धा हाताने आणि डाव्या हाताने असं दोन्ही हाताने मी भाकरी थापून घेते. तर दुसरीसुद्धा भाकरी रेडी आहे. बघा, असं म्हणजे कुकरमध्ये जेवण लावलं तर माझा पटापटा होऊन जातं, मला जास्त वेळ लागत नाही जेवण बनवायला. मुली घरी येईपर्यंत ऑलमोस्ट माझं जेवण सगळं बनलेलंच असतं. तरी इथे अशा प्रकारे माझ्या दोन्हीसुद्धा भाकरी बनवून झालेल्या आहेत. तर जेवण रेडी आहे. तर हे बघा, आजचं जेवण काय आहे. तर मी मसूरची सुकी भाजी केली होती, खूप छान झाली होती, टेस्टी झाली होती एकदम भाजी. इकडे दोन भाकऱ्या बनवून घेतलेल्या आहेत, वरण बनवलेलं आहे. तर मगाशी मी तुम्हाला रवा दाखवला, ते बघा, सुकं सुकं एकदम छान मस्त असा रवा झालेला आहे. खाली भात आहे त्याच्यामध्ये कुकरमध्ये, तो कुकर गरम असल्यामुळे मी त्याला खाली ठेवून दिलेलं आहे. आता हे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. पोरींना खायचं होतं डोसा, तर मी डोशाचं पीठ ॲक्च्युली खाली रेडीमेडच घेऊन आले. तर त्यांना स्कूलमध्ये डोसे पाहिजे होते खायला, तर म्हटलं चला ठीक आहे, म्हणजे खाली रेडी पीठ मिळतं ना, ते मी घेऊन आली. इकडे हंडा भरत लावलेला आहे, तर भरून ठेवलं त्या सारखं सारखं बॉटलमध्ये पाणी किंवा वरतून पाणी बुंदीनं घ्यायला जमत नाही ना, मी प्युअरेटली एक हंडा भरून ठेवून देते. इकडे चटणी वगैरे सगळं बनवून झालेले, पटापटा यांना डोसे मी बनवून दिले. Thank you for watching.